नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दोनशे, कमाल दर आहे सहा हजार चारशे सत्तर, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे पस्तीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली सहाशे ब्याण्णव क्विंटल, किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सहा हजार चारशे बारा, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे बार्शी, जिल्हा सोलापूर. आवक आलेली चारशे पाच क्विंटल, किमान दर आहे सहा हजार चारशे, कमाल दर आहे सहा हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे साडेसहा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे परळी वैजनाथ. आवक आलेली एकवीस क्विंटल, किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार शंभर रुपये.